हा? बरं काय बरं? वचन दे.
तोडून मी का आणल्या मनाचा पाळणा जरा झुला.
मजा आया और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं।
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल मित्रांनो Trending Ajay Creation. तर मित्रांनो जबरदस्त आजचा व्हिडिओ केला, टायटल तुम्हाला बघून समजला असाल. ओके, काकण सॉन्गमध्ये आपण याचं जबरदस्त केलेलं आहे. ओके, तर बीटमार्क आणि सेक इफेक्ट इम्पोर्ट करून घ्यायचं आहे. आणि मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला एडिट करण्यासाठी AlightMotion लागेल, हे आपल्या टेलिग्राम चॅनलवरती भेटून जाईल, पिन करून ठेवलं आहे. ओके, आणि हे ॲप्लिकेशन कसं वापरताय तुम्हाला माहीत नसेल, एक वेळ डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हिडिओ दिलेला आहे AlightMotion signing कसं करायचं ते व्हिडिओ जाऊन बघा. ओके, आणि आजचा इथे व्हिडिओ मॅक्सिमम देखील किंवा असेल, ओके, दिला असेल. ओके, आणि तुम्ही ॲडो दिलं नसेल, ओके, ॲडो दिलं नसेल तर इथं प्लसवरती क्लिक करून ते ॲड करून घ्यायचं तुम्ही. ओके, आणि इथं तुम्हाला याचं पार्ट 2 देखील माहीत नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलं आहे. ओके, ते तुम्ही बघू शकता. ओके, जबरदस्त केलं आहे, म्हणजे बघू शकता. अशा प्रकारे तुम्हाला काय करायचं आहे, सर्व हॅट दिले तर ऑन करून घ्यायचे डोळे. ओके, तर पटापट आहे तिथं मी ऑन करून घेतो आणि न स्किप करता पहा मित्रांनो, का लगेच समजून जाईल. ओके, आणि आपल्या चॅनलमध्ये पहिल्यांदा आला असेल तेवढं करून टाका, लाईक सबस्क्राईब बोलाली तेवढं करून टाका आणि 1000 फॅमिली लवकर कंप्लीट करा. इंस्टाग्राम देखील फॉलो करा. ओके, तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा ॲनिमेशन जबरदस्त दिसणार आहे. ओके, तर काल मी तुम्हाला इंस्टाग्रामला स्टोरी लावून देखील सांगितलेलं आहे. ओके, तर डेली अपडेट देत असतो, त्यामुळे तुम्ही तिथं जरूर फॉलो करा. ओके, आता इथं प्लसवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करून मटेरियलचा फोल्डर मी दिलेला आहे, तुम्ही तुमच्या दादा वहिनीची देखील बनवू शकता, का अडचण आहे. ओके, तुम्ही तुमच्या दादा वहिनीची देखील बनवू शकता, का अडचण नाही. ओके, तर मी इथं मटेरियलचा फोल्डर ओपन करून घेतो. आणि मित्रांनो कालच्या वेळेला कमेंट आला असेल तर मी दाखवणार आहे. ओके, आले असेल तर बघा. ओके, तर तुम्ही देखील कमेंट करा, तुमच्या देखील मोबाईलच्या स्क्रीनवरती अशा प्रकारे कमेंट दाखवेन. ओके, आणि व्हिडिओ कसा झाला ते सांगा. ओके, तर मी इथे एक फोटो ॲड करून घेतो, 3 डॉट पिल कंपोजवरती क्लिक करतो. आता क्लिक केल्यानंतर काय करायचं तुम्हाला, हा इथे लॉंग प्रेस करून बॅकग्राऊंडला ॲड करून घ्यायचा आहे. बॅकग्राऊंडला बघू शकता कुठे ॲड करून घ्यायचं आहे, आपले जे टेक्स्ट आहेत तर टेक्स्टच्या खाली इथं ॲड करून घ्यायचं आहे. तर मी तो टेक्स्टच्या खाली ॲड करून घेतो तो. ओके, आणि याला आपण इथं कुठवर वाढवायचं आहे बघू शकता, तर इथंवर आपण वाढवून घ्यायचं आहे. थोडं झूम करूया, इथं तुम्हाला डबल बीट एक दिसत असेल. ओके, तर इथं थोडं आणखीन झूम करूया, इथं तुम्हाला डबल बीट दिसत असेल 17.16, तिथंवर ॲड करून घ्यायचं आहे. आणि या फोटोवरती क्लिक करून इफेक्टमध्ये जाऊन ॲड इफेक्टवरती क्लिक करून घ्यायचं, कलर अँड लाईटवरती क्लिक करून इथं सॅच्युरेशन वायब्रन्स हा इफेक्ट क्लिक करून स्टँडर्ड सेटिंगवरती क्लिक करून इथं सॅच्युरेशन सॅच्युरेशन जे असेल ते मायनस करा. मायनस केल्यानंतर सोडा. परत इथं बॅक यायचं आहे. ओके, आता काय करायचं, बिल्डिंग अपासाठी याच्या अपासाठी तुमच्या पर्सेंट इथं मी एक 20च्या आसपास ठेवतो. ओके, 20च्या आसपास ठेवल्यानंतर हा विषय सोडा आता. ओके, सोडल्यानंतर काय करायचं आहे, तुम्हाला इथं यायचं, इथं ग्रुप लेअरवरती दिलं असेल त्या ग्रुपवरती क्लिक करून घ्या. एडिट ग्रुपवरती जावा. गेल्यानंतर तुम्हाला प्लसवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करून घ्यायचं आहे आणि फोटो ॲड करून घ्यायचं. तर मी इथे फोटो ॲड करून घेतो. इथं वर वाढवून घेऊया इथं आणि इथं मधोमध आपण इथं सॉरी आपल्याला असा इमेज ॲड करायचा नाही. ओके, इथं वरती मला ब्लॅक पट्टी दिसेल, कलर दिसेल, स्टार ऑप्शनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. मी ते वेगळ्या मगाशी फोटो ॲड केलेला आहे. ओके, तर इथं मी अशा पद्धतीनं ॲड करून घेतो. तर इमेज चेंजेस करायचं आहे आपल्याला इथं रिप्लेस. ओके, तर मी ते ॲड करून घेतलेलं आहे. बॅक येतो पुन्हा पुन्हा अशा पद्धती दिसेल तुम्हाला. ओके, परत इथं पुढच्या फोटोवरती यायचं आहे, परत नाही यायचं तसंच. ओके, तर डेमोमध्ये मागं पुढं होतील समजून घ्या. ओके, तर मी ते इमेज पटापट इथे ॲड करून घेत आहे, बघू शकता. ओके, आणि जो पार्ट दोन्ही देखील बघितलं असेल बघून घ्या. ओके, आता तुम्हाला इथं ग्रुप दगा देणार, कारण का मी मित्रांनो ऑलरेडी ॲनिमेशन लावून दिलेलं आहे म्हणून दगा देणार आहे. काय सिम्पल आहे, फक्त या ग्रुपवरती क्लिक करायचं आहे, इथं टाईमलाईनवरती क्लिक करून त्याच्याबरोबर वाढवून घ्यायचं आहे. ओके, घेतल्यानंतर बघू शकता मी इथं पटापट चारही ग्रुप एडिट करून घेतो, तोपर्यंत तुम्ही देखील करून घ्या. ओके, तर बघू शकता मी फोटो ॲड करून घेतलेला अशा प्रकारे. ओके, तर तुम्हाला इथं काय करायचं, इथं पुढं बीट पेशी यायचं, ग्रुप आपण दिले आहे, प्लसवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करून घ्यायचं आहे आणि पटापट इथे तुमचे फोटो इथं दादावंची देखील ॲड करू शकता. मी मगाशी सांगितलेलं आहे. ओके, कोणाचे देखील ॲड करू शकता. मी तर 10 डॉट करेन आणि ग्रुपच्या खाली घेईन. ओके, तर आपण ते ग्रुपच्या खाली घेऊया. ओके, तर अजूनही केलं नसेल तेवढं करून टाका, सबस्क्राईब बोलावी, थोडं फॅमिली कंप्लीट करून टाका. ओके, आणि काय इथं पहिला आपण इथं हे करूया, फोटोज ॲड करून घेऊया, तुम्हाला नंतर स्टेप सांगतो. ओके, तर अशा प्रकारे बघू शकता. आणि व्हिडिओ अशा प्रकारे तुम्हाला आवडतं का सांगा, जबरदस्त. ओके, तर मी मित्रांनो ही सॉन्ग आहे ते परवा 27 तारखेला चित्रपट मी बघितला. ओके, तर मी आठवलं तर की सॉन्गवरती आपण गाणं बनलेलं आहे, तर पुढचं का आपलं सॉन्ग घावते का म्हणून हे केलं, इंस्टाग्रामला लगेच सर्च केलं, आपलं रील्स भेटली. ओके, तर आपण लगेच बनवून टाकलं. ओके, तर तुम्हाला हा व्हिडिओ सोमवारी भेटेल. ओके, तर काय अडचण नाही. तर बघू शकता मी त्या असं खाली घेतो. ओके, तर मी तर पटापट ॲड करत आलेलो आहे. तर अशा प्रकारे खाली घ्यायचं आहे प्रॉपर अशा प्रकारे. ओके, घेतल्यानंतर तुम्हाला मी बोललेलो एक सांगायचं तुम्हाला. ओके, तर काय करायचं तुम्हाला इथं 4 ग्रुप आपले आहेत. ओके, त्या ग्रुपवरती सर्वात क्लिक करायचं, इथं बॉर्डर स्ट्रोकवरती क्लिक करून इथं 3 नंबरचा स्ट्रोक ओपन करून घ्यायचं आहे. केल्यानंतर तुम्हाला एक शॅडो दिसेल. ओके, तर अशा प्रकारे शॅडो दिसेल. तर मी पटापट चारही ऑन करून घेतो. ओके, चुकून इथं कट बीट एक्स्ट्रा करचीला. ओके, तर सांभाळून आहे ते एडिटिंग करा. ओके, तर मी ते केल्यानंतर आता तुम्हाला एक तुम्हाला ही देणार आहे. ओके, तर या ग्रुपवरती क्लिक करून एडिट ग्रुपवरती क्लिक करून घ्यायचं. तुम्हाला आता माहिती आहे फॉन्ट मी फॉन्ट लावलेले आहेत. ओके, तर आयफोनचा फॉन्ट तुम्हाला लावायचा असेल तर काय करायचं आहे, या ह्याच्यावरती इमोजी पिंजवरती क्लिक करून घ्यायचं, एडिट टेक्स्टवरती क्लिक करून घ्यायचं, रोबोट कलरवरती क्लिक करून याच्यावरती क्लिक करून टीन डॉटवरती क्लिक करून घ्यायचं आहे. इम्पोर्ट टिक ऑफ असेल ऑन करा, फॉन्ट्सवरती क्लिक करा. केल्यानंतर बघू शकता तुमचं कुठल्याही फोल्डरमध्ये तुमचं फॉन्ट असेल ॲड करून घ्या. आता तुम्हाला इथं मी इथं फॉन्ट इथं माझं आता फॉन्ट ॲड केल्यानंतर तुम्हाला हवाला फॉन्ट ॲड करून घ्यायचा आहे. घेतल्यानंतर काय करायचं आहे, पुन्हा बॅक यायचं आहे. आता इथं बॅक आल्यानंतर इथं फॉन्ट मी इथं ॲड करून घेतो अशा प्रकारे. तर इथं माझं फॉन्ट आहे, इथं फॉन्ट ॲड केल्यानंतर बघू शकता ॲक्टर तो दिसत आहे. ओके, तर मी इथं आपले जेवढे ग्रुप असतील त्या ग्रुपवरती मी अशा प्रकारे ॲड करून घेतो फॉन्ट्स. ओके, तर इथं फॉन्ट आहे ते मी इथं ॲड करून घेतो. एकच मिनटं. तर आपला फॉन्ट आहे तिथे गावलेला. ओके, तर इथं बघू शकता ॲक्टर तो दिसत आहे. ओके टच करा. तर मी इथं एकच करून दाखवलेलं आहे, तुम्ही फक्त इथं आपले चार ग्रुप आहेत त्याला करून घ्या. ओके, केल्यानंतर काय करायचं आहे तुम्हाला, इथं यायचं एक नंबरला हा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा. टेक्स्ट आम्ही दिलेला आहे तो कॉपी करून घ्यायचा आणि जेवढे आपले टेक्स्ट इफेक्ट असतील त्याला पेस्ट करून घ्यायचा आणि वरचा हा इफेक्ट हाईट करून घ्यायचा आहे स्विफ्ट. ओके, आणि हा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे. ओके, केल्यानंतर इथं मी ह्याला आपण जितकं हे आहे तितकं पेस्ट करून घ्यायचं आहे. ओके, तर इथं मी आपल्या इथे सर्वात आधी आपण पेस्ट करून घेऊया. पेस्ट करून घेतल्यानंतर तर सर्वात आधी आपण पेस्ट करून घेऊया आणि याला फेड इन फेड आउट आपण इफेक्ट देऊया. इथं वरची सर्च करून घ्या, fade in fade out. Okay, search करून घेतल्यानंतर तुम्हाला इथं 3 ते 4 नंबरला भेटून जाईल. आता ही fade in fade out copy करा. ओके, आणि इथं पेस्ट करून घ्या. ओके, आता मी इथं उलटं मारत आहे. ओके, तर मगाशीच तुम्हाला सांगायचं होतं हा, तर थोडं माफ करा. ओके, तर मी इथे पेस्ट करून घेतो पटापट आहे ते. ओके, तर बघू शकता पेस्ट केल्यानंतर इथं देखील पेस्ट करून घ्या, चालून जाईल. ओके, तर काय करायचं तुम्हाला इथे एक नंबरला यायचं, इथं प्लसवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करून मटेरियलच्या फोल्डरमध्ये तुम्हाला हा व्हिडिओ दिला असेल. ओके, हा व्हिडिओ ॲड करून घ्यायचा, एक्स्ट्रा कट करायचा आहे, इथं वाढवून घ्यायचा. इथं वाढवून घेतल्यानंतर काय करायचं आहे, याला मूवमध्ये जाऊन रोटेशनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. रोटेशनवरती 90 करून घ्यायचं आहे. 90 केल्यानंतर इथं 3 डॉटवरती क्लिक करून पिल कॉम्पोजिशनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. इथं बिल्डिंग आपासून लाईटरून स्किन देऊ शकता, निलोड देऊ शकता, तो तुमचा विषय आहे. इथं कॉपी लेअरवरती क्लिक करून तर प्रत्येक आपल्या बीटमध्ये इथं पेस्ट करून घ्यायचं. एक्स्ट्रा वाढवायला लागते वाढवून द्या. ओके, तर बघू शकता इथे एक्स्ट्रा कट करायला लागते करून घ्या. करून घेतल्यानंतर बघू शकता इथं थोडा थोडा इथं वाढवायला पण नाही. वाढवल्यानंतर काय करायचं आहे, पुन्हा एक नंबरला येऊन प्लसवरती क्लिक करून हा व्हिडिओ दिला असेल. ओके, तर हा व्हिडिओ इथं आपण सर्वात आधी इथं बीटपर्यंत वाढवूया आणि याला 3 डॉट क्लिक कंपोजवरती क्लिक करूया. क्लिक केल्यानंतर ह्याला काय करायचं आहे, टेक्स्ट आहे त्या टेक्स्टच्या आपल्या खाली इथं ॲड करून घ्यायचं आहे. ओके, तर टेक्स्टच्या खाली पण ॲड करून घेऊया इथं.
तर टेक्स्टच्या खाली पटापट पण ॲड करून घेऊयात. तर बघू शकता, तर इथं आपण टेक्स्ट इथं आपण फोटोच्या खाली ॲड केलं तर चालून जाईल. आता काय करायचं, थोडं झूम करा. इथं काय करायचं, याला डुप्लिकेट करून घ्यायचं. इथं आपण डुप्लिकेट करूया. ओके, डुप्लिकेट लेअरवरती क्लिक करून याला पुढच्या याच्यात कन्वर्ट करून घेऊया. ओके, या बीटपाशी यायचं आहे आणि या बीटपाशी इथं वाढवून घ्यायचं आहे. आणि इथं जो काय आपल्याला इथं वाढवायला लागतो तर इथं टाईमलाईनवरती क्लिक करून इथं वाढवून घ्यायचं आहे. म्हणजे 18 टॉपला व्हिडिओ दिसेल. परत न बॅक या, बॅक आल्यानंतर बघू शकता थोडं अलाइनमेशन लोडिंग घेत आहे. ओके, काय अडचण नाही. आता इफेक्ट आपला प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. एकच इफेक्ट दिला असं कॉपी करून घ्यायचं आहे. बॅक यायचं आहे, पुन्हा पुन्हा बॅक आल्यानंतर ओपन करून घ्यायचं आहे. ओपन करून घेतल्यानंतर जे आपले 4 लास्टला इमेज आहेत तर चार इमेजला आपण त्या इफेक्ट पेस्ट करून घ्यायचं आहे. इथं मी पेस्ट करून घेतो सर्वात आधी. आणि तुम्ही इथं मी विग्नेट देखील हाईड केलं आहे, इथं तुम्ही ऑन करू शकता तुमचा विषय फोटोला शूट करत असेल तर. मी इथं पटापटा इथं करून घेतो लास्टपर्यंत बघू शकता. ओके, तर बघू शकता आपण ॲड करून घेतलेलं आहे. आता मित्रांनो व्हिडिओ झाला कंप्लीट. तुम्ही इथे तुमचं इन्स्टंट टाकू शकता. इथे एक्सपोर्टवरती क्लिक करून 17 हा व्हिडिओ तुमच्या गॅलरीमध्ये एक्सपोर्टिंग करण्यास सुरुवात करायची. तर मित्रांनो आज व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही बाकी तुला चॅनल ते बघत राहता, तुम्ही पर्यटक राहता. जय हिंद, जय महाराष्ट्र.